बारह करो.
112 रुपये, 15 रुपये, 21 रुपये, 125 रुपये, 28 रुपये, 130 रुपये.
22.
मामा इधर देखो खाली माल, माल ले भारी मामा. 130, 31, 32, 35, 135, 135 क्यों क्या 135, 36, 40, 140, 140 मामा.
36. हाँ ऐसा मामा देखो, कुछ भी लो. हाँ.
एक कोण लई भारी बोलो 40.
शेठ ने बोला ना अभी.
ए मार मामा को बस.
हाँ.
मामा काय मामा.
अरे वाह, क्या माल आई मामा
80, 85, 88, 90 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 100 रुपये किसको मांगता है?
हाँ.
100 रुपये जल्दी बोला, फटाफट बोलने का. 100 रुपये, 1 रुपया, 1 रुपया, 5 रुपये, 6 रुपये, 11 रुपये, 12, 13 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 14 बोले किसको?
5 रुपये, 12. बोलो
15 रुपये, 16 रुपये हुए, 116 रुपये, 116 रुपये जल्दी बोल.
मामा, बोल के लो.
16 रुपये, हाँ
रोकड़ी का नहीं, रोकड़ी माल है ना. हाँ.
हलके 16 रुपये, 17 रुपये बोले किसको?
नहीं नहीं.
70 रुपये, 170 रुपये, 108 रुपये, 108 रुपये, 8 रुपये, 19 रुपये मानले 120. आबेले आबेले टेन्शन नको, आबेले हे आधा घंटे मार्का किती विषय 47 अरे घे लीड माल मामा विष्णू काय ठेवू.
22, 22, 60 रुपये. बारीक है क्या?
हा टेन्शन नाही, टेन्शन नाही लेने. 58, 60 रुपये, 60, 61, 62 रुपये, पैसा 68, 70 रुपये, 71, 72 रुपये भारी मामा.
हाँ,
80 रुपये, 81, 82, 82, 83, 84, 85, 86, 90 रुपये नाजिम.
जरा जबान से बड़े से बोलो. हाँ, बड़े से.
ले भी कब तक नहीं खाता बैठने का.
कैसे अंतर नहीं दिखता है.
लो 10 रुपये, 15 रुपये, 8 रुपये, 20 रुपये, 22, 25, 28, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 36, 38 रुपये, 40 रुपये देऊ क्या मुशी?
21, 22. बड़ी बड़ी.
40 रुपये देऊ क्या मुशी? बाबा 40 रुपये देऊ क्या?
40. नहीं नहीं.
देऊ क्या? 40, 41, 43, 43, 45 रुपये रे मुशी गावरान है.
45 रुपये मुशी. मुन्ना भाई 30 रुपये.
50 करू का? 50, 50, 51, 52, 54, 55, 70, 70, 70, 71, 72, 73, 75, 73, 78, 80 रुपये मामा.
70. मीडियम.
चल पुढं.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.